मम्मी, आज काय करती?
उपवासाची मोकळी मोकळी खिचडी.
ठीक आहे.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना अगदी मोकळी मोकळी खिचडी कशी बनवायची आणि तीही शाबूच्या तांदळाची. शाबूच्या तांदळाची खिचडी बनवत असताना आहे ना बऱ्याचदा बऱ्याच जणींचं असं होतं की खिचडी भिजत घातल्यानंतर त्याचा लगदा होतो. तर तो लगदा का होतो आणि मोकळी मोकळी खिचडी का होत नाही, तर या व्हिडिओमध्ये ना अगदी परफेक्ट परफेक्ट आहेत ना मी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या, त्याच्यामुळे ना अगदी नवीन करणारे असतील ना त्यांची सुद्धा खिचडी अगदी मोकळी मोकळी होईल. रेसिपी इतकी सोपी आहे ना, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं 1 कप मी शाबूचं तांदूळ घेतलेले आणि हे शाबूचं तांदूळ आपल्याला स्वच्छ असं एक पाण्याने फक्त धुवून घ्यायचे. थोडीफार पावडर असती ती निघून जाते आणि शाबूचं तांदूळ आहे ना अगदी मोत्यासारखे दिसतात भिजल्यानंतर. आता बघा यातलं पाणी हे काढून घेते मी. आता यामध्ये ना पाणी घालायचं परफेक्ट अंदाज सांगायचं जर झालं ना तर बघा अगदी अर्धा ग्लास मी पाणी घातलेले 1 कप शाबूच्या तांदळाला. आणि जर तसं कळत नसेल तर असलं आपली आपली बोटांच्या अंदाजाने अगदी लगेच कळतं आणि खरंच खूप छान असे भिजले जातात शाबूचे तांदूळ. आता हे शाबूचे तांदूळ आहेत ना मी आदल्या दिवशी किंवा आदल्या रात्री अजिबात घातलेले नाहीयेत. फक्त 3 तासात हे शाबूचे तांदूळ मस्त असे मोत्यासारखे फुगलेले आहेत आणि छान असे तयार सुद्धा झालेत. आता आपल्याला आहे ना खिचडी परतून घ्यायची आहे. तर इथं 2 चमचे तेल घातलेले आणि इथं एक बटाटा घेतला होता, एकच बटाटा घेतला, याची साल काढून घेतली, बारीकसर तुकडे करून घेतलेत. तर आपण जनरली काय करतो, बटाटा उकडून घालतो, पण असा तळून बटाटा घालून बघा खूप छान टेस्ट लागते. आणि हा बटाटा आहे ना थोडंसं मीठ घालून आपल्याला तेलावर फ्राय करायचा आहे. जसं आपण इतर भाज्या करताना तेलावर बटाटा फ्राय करून घेतो तसा फ्राय करून घ्यायचा आहे. तर एकतर बटाटा आतून छान शिजला जातो आणि वरतून आहे ना असा मस्त क्रिस्पी सुद्धा होतो, म्हणून मी असा तळून घेतलाय. तुम्हाला जर असा तळून नसेल घालायचा, डायरेक्ट उकडून तुम्ही घालू शकता. आता फक्त बघा 2 ते 3 मिनिटात हे बटाटे चांगले आहेत ना तळून झालेले आहेत. आणि हा बटाटा आहे ना मी आता एक त्याच टोपामध्ये मी काढून घेते, त्याच भांड्यामध्ये हा सगळा बटाटा काढून घेणार आहे. आणि खरंच ही खिचडी आहे ना इतकी छान चवीला झाली ना की तुम्ही आहे ना या अगोदर जर अशी खिचडी बनवली नसेल ना तर ही खिचडी बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच अशी खिचडी बनवून बघाल, इतकी छान टेस्ट झाली याची. आणि बटाटा आहे ना सगळा काढून घेतलाय. त्याच तेलामध्ये 2 चमचे तेल घेतलं होतं, त्याच तेलामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं घालत असाल तर घाला, नसल खात असाल ना तर घालू नका. आता इथं मी आहे ना 3 ते 4 मिरच्या बारीकसर तुकडे करून घेतलेत, कापून घेतलेत आणि ही मिरची सुद्धा आहे ना आपल्याला तेलावर चांगली परतून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. आपण बटाटा शिजण्यासाठी सुद्धा मीठ घातलं होतं, त्यासाठी ना मिठाचं प्रमाण थोडंसं कमी करा, नाहीतर मग काय होईल, आपली खिचडी जास्तच खारट होऊन जाईल. आता इथं बघा शाबूचे तांदूळ 3 तासात छान असे भिजलेले आहेत आणि बघू शकताय मस्त अशी पांढरे शुभ्र आणि अगदी मोत्यासारखे हे दाणे दिसतात. अजिबात कुठेही चिकट झालेली नाहीये किंवा परतत असताना याचा लगदा झालेला नाहीये. जर तुमचं आहे ना मेजरमेंट अगदी व्यवस्थित असेल ना तर खिचडी करणं काही अवघड नाहीये. जे कोणी पहिल्यांदा करणारे असतील ना किंवा बऱ्याचदा काय होतं जे पहिल्यांदा करणारे खिचडी असतात ना तर त्यांच्याकडून खिचडी अक्षरशः बिघडते. तर याचं कारण असं, जर तुम्ही खिचडी भिजत घालताना आहे ना खिचडीमध्ये अगदी प्रमाणापेक्षा जर पाणी जास्त झालं तर खिचडीचा लगदा होतो. त्यासाठी ना बोटाच्या अंदाजाने किंवा जर खिचडी शाबूचं तांदूळ जर तुम्ही मोजून घालत असाल तर 1 कप शाबूच्या तांदळाला ना अर्धा कप पाणी जर घातलं ना तर अगदी परफेक्ट प्रमाण होतं. आणि ही खिचडी आहे ना जितकी तुम्ही जास्त परतून घ्याल ना तितकी याची टेस्ट वाढते, अजिबात वडाक लागत नाही किंवा भिजल्यानंतर बघा थोडासा दाण्याचा कचकच असा लागतो ते सुद्धा लागत नाही. मस्त अशी खिचडी जितकी परतून घ्याल तितकी टेस्ट लागते. आता यामध्ये मी तळलेला बटाटा घातलेला आहे आणि बटाटा घातल्यानंतर सुद्धा बघा खिचडी अजिबात खाली चिकटलेली नाहीये. आणि मी आहे ना ॲल्युमिनियमचीच कढई वापरली आहे, ऑक्साईडची वगैरे काही वापरले नाहीये. ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये परतते तरी सुद्धा खिचडी अजिबात खाली चिकटलेली नाहीये. आता इथं मी आहे ना 3 ते 4 चमचे दाण्याचा कूट घेतलेला आहे आणि हा आपण जो भाजीसाठी करून ठेवतो ना तोच घेतलेला आहे. एक्स्ट्रा शेंगदाणे भाजून वगैरे असा काही कूट करून घेतलेला नाहीये, जो आपला रेग्युलर असतो तोच घेतलेला आहे. आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर आहे ना ही खिचडी अगदी 3 ते 4 मिनिटं छान परतून परतून घेतली. जितकी चांगली परतून परतून घ्याल ना तितकाच बघा शाबूच्या तांदळाचा कण छान असा फुलला जातो, थोडाफार फुगतो सुद्धा. जे रेग्युलर खिचडी खाणारे असतील ना तर त्यांना थोडाफार अनुभव असेल बघा. आणि खिचडीला कलर इतका सुंदर आलेला आहे ना आणि टेस्टी सुद्धा खूप छान झालेली आहे. तर मी बरोबर आहे ना 3 ते 4 मिनिटं छान अशी परतून परतून घेणार आहे ही खिचडी. आणि तोपर्यंत तुम्ही मला सांगा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि नाही आवडला तर डिसलाईक करा, पण करा जरूर. त्याच्यामुळे काय होईल ना तुमची मतं मला कळाली जातील. आता यामध्ये ना बघा मी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कोथिंबीर आहे ना टेस्ट खूप छान लागते. कोथिंबीर घातल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनटं चांगली परतून घेणार आहे आणि खिचडी आहे ना मी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे की अगदी याचा कण ना कण मोकळा मोकळा झालेला आहे, अजिबात चिकट चिवट अशी झालेली नाहीये. तर तुम्ही सुद्धा आहे ना नवरात्रीला किंवा कुठल्याही उपवासाला अशी खिचडी करून बघा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. त्याच्यामुळं काय होईल, नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहज आणि पटकन पोहोचले जातील. आणि खिचडी बघू शकताय, खूप टेस्टी झाली आहे.